नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट होणारी उपवासाची थाळी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. या थाळीमध्ये आपण 4 पदार्थ बनवलेले आहे, जे की बनवायला जेवढे सोपी आहे खायला तेवढेच टेस्टी लागतात. अगदी कमी साहित्यामध्ये हे चारही पदार्थ तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे आपल्याला साबुदाण्याचं पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे 1.5 कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे याला कडकडीत गरम करायचा आहे. भाजताना याचा रंग वगैरे आपल्याला चेंज करायचा नाही आहे. याचं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. ते पीठ व्यवस्थित व्हावं म्हणून साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ जे आहे ते अगदी छान तयार होतं. बघा, साबुदाणा कडकडीत गरम झालेला आहे, खूप जास्त याला भाजायचा नाही आहे. आता साबुदाणा आपण काढून घेऊया. त्यासोबतच त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे भगर म्हणजे वरीचे तांदूळ जे आहे ते सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर पाव कप इथे मी भगर घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे कडकडीत गरम करायची आहे. यातलं मॉइश्चर जे आहे ते आपल्याला कमी करायचं आहे पीठ चांगलं होण्यासाठी. बघा, इथे भगरसुद्धा व्यवस्थित भाजून झालेली आहे, ती सुद्धा याच प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता हे दोन्ही साहित्य छान थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची बारीक पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर जेवढं जमेल तेवढं बारीक पीठ तयार करायचं आहे. बघा, इथे हे पीठ जे आहे हे तयार झालेलं आहे. आता या पिठापासून मी 2 पदार्थ बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण फुलके किंवा पराठ्यासाठी पीठ जे आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी त्यातलं 1 कप पीठ मी घेतलेलं आहे इथे. आता या 1 कप पिठासाठी इथे मी 3 मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे आपल्याला यामध्ये किसून टाकायचे आहे, म्हणजे याचे मोठे तुकडे वगैरे ठेवायचे नाही आहे, नाहीतर पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजवता येणार नाही. त्यामुळे हे बटाटे आपल्याला किसूनच यामध्ये वापरायचे आहे. तर तुम्हाला अंदाज जर समजत नसेल तर जेवढं तुम्ही पीठ घेतलेलं आहे तेवढं बटाटा किसून तुम्ही घेऊ शकता. म्हणजे 1 कप हे पीठ आहे तर किसलेला 1 कपच बटाटा इथे लागणार आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेले आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं. सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, नंतर गरज पडल्यास आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर बघा, बटाट्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे, पण हे पीठ जे आहे हे भरपूर घट्ट आहे, तर याचा पराठा किंवा फुलके होणार नाही. त्यामुळे पाणी टाकून हे पीठ आपल्याला थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त घट्ट हे पीठ भिजवायचं नाही आहे.
तर बघा, इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं 3 ते 4 टेबलस्पून पाणी मला इथे लागलेलं आहे. थोडंसं पाणी उरलेलं आहे. तर पाणी आपल्याला अंदाजेच घ्यायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. पीठ फक्त सैलसर थोडं भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ 15-20 मिनिटं झाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. तर भाजीसाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी अर्धा कप मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहे. तर अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकून याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच केलेली आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान फुटायला लागले की जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं त्यातलं अर्धं वाटण टाकायचं आहे. अर्धं जे आहे ते आपण दुसऱ्या पदार्थासाठी वापरणार आहोत. आता हे शेंगदाण्याचं वाटण यामध्ये टाकल्यानंतर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे इथे भाजलेले आहे, त्यामुळे खूप जास्त परतवायची गरज नाही आहे. अगदी 1 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. बघा, हे छान परतून झालेलं आहे. यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 चमचा इथे मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे कलर येण्यासाठी, कारण हिरवी मिरची ऑलरेडी आपण यामध्ये वापरलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाव कप दही टाकायचं आहे. तर दही मी फेटून घेतलेलं आहे. दह्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे थोडंसं तरी 1 ते 2 टेबलस्पून तरी दही भाजीमध्ये वापरायचं आहे. दही टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणजे पाव कपच पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं. बघा, याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर 2 मीडियम आकाराचे बटाटे मी उकडलेले बटाटे आहे हे हातानेच मॅश करून घेतलेले आहे, म्हणजे थोडेसे छोटे मोठे तुकडे याचे झालेले आहे. तो बटाटा यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आणि आता भाजीला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे भाजीची ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. पाणी टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला फक्त 1 मिनटं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त एक उकळी आणून घ्यायची आहे. बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे इथे शिजायसाठी खूप जास्त वेळ लागणार नाही. बघा, याला 1 ते 2 मिनिटं शिजवलेला आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. छान रंग आलेला आहे भाजीचा. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. आता आपण भजी बनवून घेऊया. तर भजी बनवण्यासाठी जे पीठ आपण तयार करून घेतलं होतं त्यातलं अर्धा कप पीठ मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कच्चा बटाटा टाकायचा आहे. त्यासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा, त्याची सालं मी काढून घेतलेली आहे आणि मोठ्या पीसेसमध्ये कट करून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेला आहे. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे.
तर याला थोडंसं बारीक करायचं आणि नंतर पाणी टाकून छान बारीक याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, पाववाटीच पाणी मी यामध्ये टाकलं होतं आणि छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे जे बटाट्याचं मिश्रण आहे हे आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये पुन्हा पाववाटी पाणी मी घेऊन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर गरज पडल्यास आपण नंतर पाणी टाकणार आहोत यामध्ये, सुरुवातीला थोडंसंच टाकायचं. जे शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण आपण केलं होतं त्यातलं उरलेलं वाटण यामध्ये टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही उपवासाला नसेल खात मिरची पावडर तर नाही टाकली तरीसुद्धा चालणार आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भज्यांसाठी कच्चा बटाटा वापरल्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. उकळलेला बटाटा इथे वापरायचा नाही. बघा, हे पीठ मला थोडंसं मोकळं वाटत आहे म्हणून थोडं पाणी मी यामध्ये टाकणार आहे. तर अगदी 2 ते 3 टेबलस्पून पाणी मी इथे टाकून हे जे पीठ आहे हे छान मळून घेतलेलं आहे. आता बघा, अशा प्रकारे याचे पकोडे आपल्याला बनवता आले पाहिजे. पीठ छान तयार झालेलं आहे. बाजूला तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊया. भजी तळण्यासाठी तेल मीडियमच गरम करायचं आहे. भजी टाकताना गॅस मोठा ठेवायचा. जेवढी मावतील तेवढी भजी आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. एकदा ही भजी तेलामध्ये टाकली की गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच ही भजी तळून घ्यायची आहे. तर बघा, सगळी भजी मी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. भजी टाकल्या टाकल्या लगेचच याला झारा वगैरे लावायचा नाही आहे. खालच्या साईडनी थोडीशी भजी जी आहे ती कडक वाटायला लागली की ही भजी पलटवून घ्यायची आहे. तर बघा, ही भजी मी पलटवून घेतलेली आहे. गॅस मीडियमच आहे. भजी तळताना गॅस एकदम कमीसुद्धा करायचा नाही किंवा एकदम मोठासुद्धा ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरती भजी छान खरपूस लालसर रंगावरती आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भज्यांचा छान लालसर रंग आलेला आहे. आता ही भजी आपण काढून घेऊया. अतिशय कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहे आणि भरपूर वेळ ही भजी अशीच कुरकुरीत राहतात. तर भजीसुद्धा आपली रेडी झालेली आहे. आता आपण फुलके किंवा पराठे बनवून घेऊया. त्यासाठी पीठ जे आहे ते आपण मुरत ठेवलं होतं, याला 15 मिनिटं झालेली आहे. पीठ व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. आता यातला एक गोळा घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटण्यासाठी थोडासा पिठाचा वापर करायचा आहे. जे सुरुवातीला पीठ आपण बनवलं होतं त्यातलंच हे पीठ आहे, त्याचाच मी वापर इथे करणार आहे. आता किती मोठा किंवा लहान तुम्हाला पराठा करायचा आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर याला थोडेसे साईडनी क्रॅक जातील कारण साबुदाण्याचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे. तर झाकणाच्या साहाय्याने याला मी गोल करून घेणार आहे. तुम्ही नाही केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, पराठा आपला इथे रेडी झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊया. तर तवा मी तपायला ठेवलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलं होतं. तर दोन्ही बाजूनी हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खालच्या बाजूनी छान भाजला गेलेला आहे.
आता पलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान फुललेला आहे हा पराठा. आता थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजायचं आहे. तर बघा इथे पराठा रेडी झालेला आहे. दोन्ही बाजूनी त्याला मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचं जे उरलेलं पीठ आहे त्याचे सुद्धा पराठे आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे गरमागरम फुलके बटाट्याच्या भाजीसोबत खायला खूप छान लागतात. तर फुलके आपले रेडी झालेले आहे. आता आपण सगळ्यात शेवटी गोड पदार्थामध्ये केळाचं शिखरण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पिकलं केळ घेतलेलं आहे, त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर थोड्याशा छोट्या पीसेसमध्ये मी याला कट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर आणि वेलची पूड टाकायची आहे. तर 1 चमचा इथे मी साखर घेतलेली आहे आणि 2 चिमूट वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आता थोडंसं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. खूप जास्त पण मॅश नाही करायचं, थोडेसे तुकडे यामध्ये राहिले पाहिजे. आता अर्ध्या कपपेक्षाही कमी यामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे. सोबतच थोड्याशा दुधामध्ये मी 10 ते 12 केशरच्या काड्या 2-3 तासापूर्वी भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे याचा छान पिवळा रंग आलेला आहे. पूर्ण केशरचा रंग यामध्ये उतरलेला आहे. केशर यामध्ये टाकल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शिखरणसुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. तर सगळे पदार्थ रेडी झालेले आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर सगळ्यात पहिले इथे मी वाटीमध्ये बटाट्याची भाजी वाढून घेतलेली आहे. त्यानंतर जे शिखरण आपण तयार केलं होतं ते सुद्धा इथे मी वाटीमध्ये वाढून घेतलेलं आहे. त्यानंतर फुलके इथे वाढून घ्यायचे आहे आणि सगळ्यात शेवटी जी भजी आपण तयार केली होती ती यामध्ये वाढून घ्यायची आहे. तर भजी इथे तुम्ही बघू शकता अजूनही ती कुरकुरीतच आहे. तर संपूर्ण ताट आपलं वाढून झालेलं आहे. तर खूप जास्त साहित्याचा वापर न करता आज आपण ही उपवासाची थाळी बनवलेली आहे. यातील सगळे पदार्थ खायला अप्रतिम लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही उपवासाची थाळी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.